श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. सात सप्टेंबर रोजी आपल्या सर्वांच्या घरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. दहा दिवस आपण गणपती बाप्पाची सेवा करत असतो. गणपती बाप्पाला आपण काही मागणी घालत असतो व दहा दिवस आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान असतात व अकराव्या दिवशी अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना विसर्जन केले जाते. या दहा दिवसामध्ये गणपती बाप्पाची विधिवत पूजा केली जाते. गणपती बाप्पांना दुर्वा, मोदक, जास्वंदाचे हार, पिवळ्या रंगाची फुले अर्पण केली जातात. त्याचबरोबर आरती काही सेवा केली जाते. गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहावा, घरातील दारिद्र्य संपून आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी अशी प्रत्येक जणांच्या मनामध्ये इच्छा असते की गणपती बाप्पाची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकट समाप्त होतात. सोबतच धन समृद्धी, संपत्ती, बुद्धी, विवेक आपल्या घरामध्ये वृद्धी होत असते. भगवान गणेशाच्या पूजेत दुर्वा एक विशेष प्रकारची वनस्पती चढवली जाते. नित्यनेमाने गणपती बाप्पाची या दहा दिवसामध्ये दुर्वा अर्पण केल्या जातात आणि यामध्ये दुर्वा रोज गणपती बाप्पाला सकाळ संध्याकाळ अर्पण केल्या जातात आणि दुसऱ्या दिवशी आपण निर्माल्यामध्ये, नदीमध्ये, झाडाखाली ह्या दुर्वा टाकत असतो आणि दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांना ताज्या दुर्वा अर्पण केल्या जातात. एखाद्या पिशवीमध्ये आपण ह्या दुर्वा साठवून ठेवत असतो आणि एखाद्या निर्माल्यामध्ये, नदीमध्ये अर्पण करत असतो. आणि ज्यावेळेस अनंत चतुर्थी असते त्यावेळेस आपण गणपती बाप्पासोबत ही जी दुर्वा साठवलेली आहे तर त्यांच्यासोबत ही दुर्वा आपण निर्माल्यामध्ये, नदीमध्ये अर्पण करत असतो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गणपती बाप्पाला आपण अर्पण केलेल्या ज्या दुर्वा आहेत, गणपती बाप्पाला अर्पण केलेल्या दुर्वा तुम्ही जर फेकून देत असाल तर हे खूप मोठं महापाप तुम्ही करत आहात. हे दुर्वा फेकून न देता आपल्याला या दुर्वांचा अतिशय प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. हा जर प्रभावी उपाय तुम्ही केला तर तुमच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, गरिबी, विघ्न, संकट नष्ट होतील आणि घरातील संपूर्ण दारिद्र्य नष्ट होऊन घरात कायमस्वरूपी माता लक्ष्मी वास करेल. घरातील पूर्णपणे जे दारिद्र्य आहे ते संपून घराची, मुलाची, पतीची प्रगती जी आहे ती भरभरून होईल. घरात पैशाचा ओघ वाढेल. असा हा दुर्मिळ उपाय दुर्वाचा आपल्याला करायचा आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर पहा, गणपतीच्या पूजेमध्ये दुर्वाला अतिशय महत्त्व दिले जाते. त्याशिवाय गणेश बाप्पाची पूजा ही अपूर्ण मानली जाते. गणेशजी एकमेव असे दैवत आहेत ज्यांना पूजेमध्ये दुर्वा अर्पण केल्या जातात. गणेशीच्या पोटात जळजळ होत होते ती जळजळ शांत होत नव्हती. तेव्हा कश्यप ऋषी यांना एक युक्ती सुचली. त्यांनी दुर्वांच्या एकवीस गाठी बांधल्या आणि श्री गणेशाला खायला दिल्या. तेव्हा गणेशजी यांनी दुर्वा खाल्ली तेव्हा त्यांच्या पोटातील जळजळ शांत झाली. दुर्वांचं अतिशय महत्त्व दिले जाते. दुर्वांना अमृता, अनंता, महाऔषधी इत्यादी नावे सुद्धा दिले गेलेले आहेत. आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये असं कोणतंही विवाह असेल, शुभकार्य असेल, वास्तुशांती असेल त्यामध्ये दुर्वा नक्कीच अर्पण केली जाते आणि गणपती बाप्पाला सुद्धा पूजेमध्ये सर्वात प्रथम स्थान दिलेलं आहे. दुर्वासारखी अशी एक गवती वस्तू आहे ज्याला अमृतासारखं तेजतवान दिसत असतो. दुर्वाची उत्पत्ती दुहू आणि उत्पत्ती या दोन शब्द मिळून झालेली आहे, जे गणपती, शिव आणि शक्ती याचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत. प्रत्येक पूजेमध्ये दुर्वा वापरल्या जात नाहीत, पण जास्तीत जास्त गणपतीला पूजेमध्ये व शिवशंकर यांच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण केल्या जातात. दुर्वामुळे पोटातील जळजळ तर कमी होतेच, त्याशिवाय अनेक प्रकारच्या आजारामध्येही यामुळे आराम मिळत असतो. त्यामुळे आयुर्वेदातही याला मोठं महत्त्व आहे. त्यामुळेच गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करत असतो. तर पहा, याच दुर्वाचा आपल्याला अतिशय प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. जर तुम्हाला आर्थिक समस्या येत असेल, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहत नसेल, घरामध्ये जो पैसा आलेला असतो तो घरामध्ये टिकत नसेल, तो वायफळ कुठेतरी खर्च होत असेल, घरात आजारपण आहे, आजारपणामध्ये हा पैसा जो आहे तो निघून जात असेल, घरामध्ये दारिद्र्य, संकट व नोकरीसाठी पैसा नसेल, त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतेही कार्य जे आहे ते सफल होत नाही. तर आर्थिक व पैशाच्या समस्या असून आपल्या कोणत्याही कामामध्ये अडथळे येतात, त्यामुळेच आपल्याला अत्यंत प्रभावी दुर्वाचा उपाय करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना एकवीस दुर्वाची जोडी अर्पण करायची आहे. तर अशा पद्धतीच्या दुर्वा आपल्याला अर्पण करायच्या आहे. ज्या दुर्वाला पाच दल किंवा तीन दल असते तर अशा दुर्वा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. एकवीस दुर्वाची जोडी आपल्याला अकरा वेळा तयार करायची आहे, म्हणजे अकरा माळीचा हार एकवीस दुर्वाची जोडी तयार करायची आहे. ही जोडी आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. त्यामध्ये आपल्याला जास्वंदाची फुलं टाकायचे आहेत. हा हार आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला आपल्याला हा हार अर्पण करायचा आहे. त्यानंतर श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः किंवा दुर्वा कुरुम समर्पयामी हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर एक जपमाळ करायचा आहे. तुम्ही या तीन मंत्रातून एक जपमाळ नक्की करावा. यामुळे आपल्या कोणत्याही कामामध्ये अडथळे येत नाही, संकट विघ्न हे दूर होतात. यामुळे घरामधील आजारपण कमी होते, घरातील दारिद्र्य कमी होते.
म्हणून हा एक उपाय आपल्याला अनंत चतुर्थीपर्यंत करायचा आहे. आणि त्यातील दुसरा उपाय आपल्या मुलाची यशप्राप्तीसाठी किंवा नोकरीमध्ये यशप्राप्ती व्हावी, संकट विघ्न दूर व्हावे व त्याला कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, या दहा दिवसामध्ये जर तुमच्या घरामध्ये गणपती नसेल, एकवीस दुर्वा अर्पण करायच्या आहेत. एकवीस मोदक किंवा तुम्ही लाडू, बुंदीचे लाडू ठेवू शकता, खीर ठेवू शकता, हा प्रसाद नैवेद्य म्हणून ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला मुलाला आसनवर बसवायचं आहे आणि त्यानंतर अथर्वशीर्षाचं पठण आपल्याला तीन वेळा करायचं आहे. श्री गणेशाय नमः या मंत्राचा एक जपमाळ मुलाकडून आपल्याला करून घ्यायचा आहे. जर मुलाला अथर्वशीर्षाचं पठण येत असेल तर आवर्जून तीन वेळा पठण करून घ्यायचं आहे. जर त्यांना म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही अथर्वशीर्षाचे पठण तीन वेळा करू शकता. यामुळे मुलाच्या जीवनामध्ये, शिक्षणामध्ये, बुद्धीमध्ये प्रगती होईल, त्याला कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती होईल. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. मुलाच्या कोणत्याही कार्यामध्ये, नोकरीमध्ये यशप्राप्ती होऊन त्याला भरभरून असा प्रतिसाद गणपती बाप्पाचा मिळेल. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाची दोन वेळा आरती म्हणायची आहे. अशा पद्धतीने दुर्वाचा उपाय केल्यामुळे सर्व विघ्न संकट दूर होतात. श्री स्वामी समर्थ.